नमस्कार, तर कोणतीही पट्टी न कट करता नॉट कशी बनवायची ते मी इथं तुम्हाला सांगणार आहे. तुमचा जो कोणता कपडा असेल का नाही तो अशा प्रकारे फोल्ड करायचा. जेवढी तुम्हाला छोटी मोठी जाड बारीक पट्टी हवी असेल, सॉरी not, तसं तुम्हाला इथं पट्टीला शिलाई देऊन घ्यायची आहे छोटी. आता मी तर इथं ना एकदम लहान पकडते कारण की कॉटनचा ड्रेस आहे. नॉर्मली काय असतं ना, सिल्क असेल किंवा दुसरा कोणताही कपडा असू देत, खूप पटकन नॉट तयार होते, पण कॉटनच्या कपड्यामध्ये तसं होत नाही. तर बघा, पहिल्यांदा मी शिलाई दिली, मला जेवढी छोटी मोठी पट्टी हवी असती तेवढ्या आकाराची. त्यानंतर कडेकडेने आता मी हे कट करणार आहे. यासाठी आपल्याला वेगळी पट्टी कट करा, त्याची नॉट बनवा अशी काही गरज नाही. जो कोणता कपडा तुमच्याकडे पडलेला असेल त्याला अशा प्रकारे शिलाई द्यायची डबल करून, आणि मग जो काही एक्स्ट्रा कपडा असेल तो कट करायचा. एक तर सिम्पल आहे, जास्त काही अवघड नाही आहे, पण मेन गोष्ट आहेत काही, त्यामुळं काय होतं ना की आपली जी नॉट आहे ना ते चुकती, अगदी बरोबर अशी येत नाही. तर बघा, व्यवस्थित कपडा कट केला. आता मी इथं चार पदरी धागा सुईमध्ये ओवलेला आहे. पहिल्यांदा इथं व्यवस्थित गाठ द्यायची एका कडेला कोण्यावरती. त्याच्यानंतर ही सुई आपल्याला आतल्या साईडला टाकायची आहे, बघू शकता. पहिल्यांदा पूर्ण सुई बाहेर काढायची, त्याशिवाय ना पाठीमागचं जे काय आहे ना ते ओढायचं नाही, नाहीतर आपली नॉड अगदी बरोबर निघणार नाही. गोल गोल तर निघणारच नाही, पण आधीमध्ये तुटत राहील किंवा धागा तरी तुटेल किंवा सुई आहे ना ती दुसरीकडे कुठेतरी घुसेल. त्यामुळं पहिल्यांदा सुई बाहेर काढायची, तोपर्यंत नॉड ओढायची नाही. तर बघा, सावकाश मी इथं सुई बाहेर काढली. मोस्टली ना कॉटनच्या कपड्याची नॉड बनवणं फार जास्त अवघड जातं, लवकर येत नाही, पण बाकी कोणताही कपडा असू देत लवकर निघतं. आता काय करायचं, तिथं तिरका कट मारायचं, म्हणजे जो कपडा आहे ना आतल्या साईडनं जाण्यासाठी थोडं सोपं होईल किंवा पटकन आत जाईल. नाहीतर कॉटनचे कपडे तिथंच अडकून बसतात, पटकन आत जात नाही. तुम्ही बघू शकता, मला सुद्धा त्रास होतो, पटकन असं निघत नाही. आणि त्यानंतर काय करायचं, थोडं थोडं ओढत जायचं. बघा अशा प्रकारे थोडं थोडं, जास्त कपडा पकडायचा नाही. एकदम तुम्ही सगळी पायपिंग ओढायला गेला ना तर ते दोरीमध्येच कुठेतरी तुटायची, त्यामुळे मग थोडं थोडं ओढत राहायचं, नाहीतर एका साईडलाच काय होतं ना गुटळी होती आणि तिथं मग आपण इरिटेट होतो, आपल्याला दोरी काढावीशीच वाटत नाही. बघू शकता, ह्यामध्ये जर सिल्क कपडा असेल, दुसरा कोणताही मऊ कपडा असू दे, पटकन निघतं. फक्त कॉटनच्या कपड्यामध्ये तुम्हाला इथं जास्तीत जास्त, त्यामुळे मी इथं कॉटनच्या कपड्यावरती तुम्हाला करून दाखवलेली आहे. अगदी इझिली आपली किती लहान अशी दोरी तयार झाली बघू शकता, अगदी लांबलचक दोरी झालेली आहे, कारण की छोट्या छोट्या कटमध्ये तर दोरी आपण लावूच नाही शकत. त्यानंतर बघा, ही दोरी आता मी जिथं ड्रेसचं मला दोरी लावायची आहे ना तिथं मी खालच्या साईडनं दोरी ठेवलेली आहे आणि वरच्या साईडनं आता मी शिलाई देते. काय करायचं, मोस्टली कोणी कोणी काय करतं, वरती दोरी ठेवतो आणि शिलाई देतो, मग तिथं काय होतं सुई अटकते किंवा ती दोरी तर बरोबर लागली जात नाही. त्यासाठी दोरी खालच्या साईडला ठेवायची, सरळ बाजू ड्रेसची वर ठेवायची, इझिली शिलाई जाते. कोणतीही मशीन असू द्या, चांगली शिलाई लागली जाते.
त्यानंतर आता मला खालच्या साईडनं जे काही लटकन आहे ते लावायचं. बघा आपल्या दोऱ्या एवढ्या लांब झाल्या होत्या ना की मला थोडीशी काटावी लागली. जास्त पण लांब दोरी लावून चालत नाही, जेवढी त्याची लेंथ असेल तेवढीच तुम्हाला लावावी लागती. तरी पण ड्रेसमध्ये एका साईडनी पाऊण मीटर, दुसऱ्या साईडनी पाऊण मीटर एवढी दोरी तरी लागतेच आपल्याला. तर बघू शकता इथं मी चौकोनी छोटा कपडा कट करून घेतलाय, त्याला असं मधून फोल्ड केलं. त्याच्यानंतर पुन्हा एकदा असं दोरी आतमध्ये ठेवली, पुन्हा एकदा फोल्ड केलं. हे सिंपल लटकन आहे की जे की सगळ्यांना जमतं, एकदम सोपं आहे. बघू शकता आता काय करायचं, पहिल्यांदा लॉक करायचं दोरीच्या तिथे, म्हणजे ती लटकन आहे ना पटकन निघणार नाही किंवा तुटणार नाही यासाठी. आता तर काय झालंय ना, फॅशनच निघली, कुणालाही रेडीमेड लटकन आवडत नाही, सगळ्यांना कपड्याचंच लटकन पाहिजे असतं आणि कपड्याची दोरी पाहिजे असते, कारण की खूप चुभती जी रेडीमेड दोरी असते ना ती खूप रुतते त्यामुळे. तर बघू शकता एकदम सिंपल आपलं इथं लटकन तयार झाले. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा, आवडल्यास लाईक करा. चलो बाय बाय.